कॉम्प्युटर सेक्टरवाल्यांना आता जॉब लागणार नाही किंवा जे IT सेक्टरमध्ये आहे त्या लोकांचे जॉब जातील, हे वाक्य तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल किंवा तुम्हाला न्यूजपेपरमध्ये कधी हे पाहायला मिळालं असेल की आता जे AI येणार आहे या AIमुळे बरेचसे कॉम्प्युटरवाल्यांचे जॉब जाणार आहेत किंवा जे लोक आता नवीन शिकत आहे त्या लोकांना कॉम्प्युटरमधून आता जॉब पुरेसे मिळणार नाही. हे तुम्ही कधीतरी ऐकलं असेल आणि तुम्हाला आता याची भीती सुद्धा असेल की बा आता आपण कॉम्प्युटर सेक्टरमधून, म्हणजे जर तुम्ही BSc computer किंवा BCA करत असाल किंवा तुम्ही इंजिनिअरिंग कॉम्प्युटर करत असाल तर आपण केल्यानंतर आता आपल्याला जॉब लागेल किंवा नाही हा आता प्रत्येकाच्या मनात असणारा प्रश्न आहे किंवा यामुळे प्रत्येकाच्या मनात गोंधळ निर्माण झालेला आहे. मग आपल्याला खरंच आता कॉम्प्युटरमधून करिअर करता येईल का, किंवा चांगल्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या खरंच लागतील का, किंवा जर आपण ऑलरेडी जॉब करत असू तर आपला जॉब सिक्युअर आहे की नाही किंवा नाही, हे तुम्हाला आता ह्या व्हिडिओद्वारे समजेल. म्हणजे हा व्हिडिओ असा आहे की तुमच्या करिअरला एक नवी दिशा देईल आणि या व्हिडिओद्वारे तुम्हाला पुढे करिअरमध्ये आपण काय केलं पाहिजे हे तुम्हाला इथून समजेल. म्हणून हा जो व्हिडिओ आहे हा पूर्ण आणि नीट ऐका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर कराल. आता एक लक्षात घ्या की तुम्हाला जे मी म्हटलं की या जॉबसाठी आपल्याला आपण काय, कारण शिक्षण आपण कशासाठी घेतो, जॉब मिळावा म्हणून. म्हणून आपल्याला एक माहिती असावं की आता पहा, एक बऱ्याच लोकांना एक एवढं तर तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की AI तर आता AI तर जिकडे सर्व क्षेत्रामध्ये आता AIचा कब्जा झालेला आहे. म्हणजे AI आता प्रत्येक क्षेत्रामध्ये आलेला आहे आणि याचमुळे तुम्हाला AI ला जी आहे ती व्हॅल्यू सुद्धा वाढलेली आहे. बट यामुळे आता माणसांना जे काम आधी मिळायचं ते आता कमी मिळणार आहे. मग याचा अर्थ असा आहे का की आता लोकांना जॉबच मिळणार नाही? नाही, असं नाही. तर लक्षात घ्या, समजून घ्या. मग बऱ्याच लोकांना गैरसमज काय आहे की मग हे जॉब कोण घेईल बा? तर आता तुम्ही आजही समजा तुम्ही जर बाकी कुठं रुरल एरियामध्ये वर गेले किंवा ज्या लोकांना फारसं या क्षेत्रातलं नॉलेज नाही ते लोकांना असं वाटतं की आता जिकडे तिकडे रोबोट दिसायला लागले तर हे रोबोट येतील आणि आपले सर्व कामं करतील. म्हणजे लक्षात घ्या, रोबोट येऊन तुमच्या PCवर काम करणार नाही किंवा तुमच्याऐवजी रोबोट येऊन तुमचे कामं डायरेक्टली प्रत्येक रोबोट नाही करणार, हे लक्षात घ्या. म्हणजे असं नाही आहे की रोबोट येईल आणि रोबोट येऊन हे सगळे कामं करेल. बऱ्याच लोकांना असा गैरसमज आहे की AI म्हणजे काय तर रोबोट, असं नाही आहे. लक्षात घ्या, तुम्हाला समजून घ्यावं लागेल. तर हे जे जॉब आहे हे कोण घेणार, म्हणजे हे जे जॉब आहे हे जॉब कमी होतील, हे जॉब मग कोण करणार, तर हे करतील AI agent. म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एक कन्सेप्ट समजून घ्यावा लागेल, तो म्हणजे AI agent. म्हणजे जे जॉब लूज करतील लोक, हे जे जॉब खाणार आहे ते जॉब कोण खातील, तर हे AI agent खातील. मग आता हा AI agent काय असते समजून घ्या. मग आता हा जो AI agent आहे हे समजण्यासाठी तुम्हाला हे समजावं लागेल की जे काम तुम्ही स्वतः करता, ओके, तेच काम कोणीतरी दुसरं तुमच्याऐवजी करेल, तेही तुमचा कुठल्याही प्रकारचा इंटरफेअर न करता, म्हणजे तुम्हाला वारंवार न विचारता ते तुमच्या बिहाफमध्ये ते काम करणार. म्हणजे जसं तुम्हाला माहित असेल, समजा तुमच्या घरी एखादी कामवाली असेल तर ते येते, तुमच्या घरचे भांडे घासते, तुमच्या घरचे जाळपूस करते, स्वयंपाक करते आणि चालली जाते. ते 10-10 वेळा विचारत नाही की मी भांडे घासू का, मी असं करू का. तर हे सेम काम कोण करण आता? AI agent करतील. म्हणजे समजा सपोज म्हणजे AI agent काय करते की जे ब्राउझर आहे ते सेम तुमचं जे ब्राउझर आहे त्याचा आपल्याप्रमाणे म्हणजे माणसाप्रमाणे यूज करून कामं करते. म्हणजे सपोज तुम्हाला जर आईस्क्रीम आवडते आणि जर तुम्ही म्हटलं की मला आईस्क्रीम पाहिजे, तर हे AI agent काय करते की तुम्हाला AI agent स्वतःच ऑर्डर टाकेल आईस्क्रीमची, आणि ते कशी, तर ते पाहिल की तुम्ही याच्या प्रिव्हियस डेटामध्ये कुठल्या प्रकारचं तुम्हाला आईस्क्रीम आवडते. म्हणजे जर तुम्हाला समजा चॉकलेट फ्लेवरचं आवडते आणि कुठल्या शॉपवरून तुम्ही वारंवार बोलावता आणि किती रुपयाला बोलावता, तर हे स्वतः सर्च करेल आणि तुमच्याच वॉलेटमधून पैसे देऊन आईस्क्रीमची ऑर्डर टाकेल, तुमचाच ॲड्रेस टाकेल आणि तुमच्याकडे ते पार्सल डायरेक्टली येऊन जाईल. म्हणजे तुमच्या लक्षात येईल, म्हणजे तुमचे जे काम आहे ते आता डायरेक्ट कोण करत, AI agent करत. बरं, हे फक्त वास्तविकता आहे का किंवा हे फक्त इमॅजिनेशन आहे का? कारण तुम्हाला माहित असेल आधी एक काळ होता, लोक ह्या गोष्टी फक्त इमॅजिन करायचे की नाही असं होऊ शकते, भवितव्यात अशा काही टेक्नॉलॉजी येतील जे आपले कामं करतील, आपले कामं कमी होतील, ते कामं स्वतःच करतील. ही फक्त तुम्हाला माहित असेल आधी आपण हॉलिवूडची मूवी पाहत होतो या स्क्रिप्टवर, बरोबर आहे. पण तुम्हाला माहित नसेल तर रिअलमध्ये आता हे सध्या जगात वापरणं सुरू झालेलं आहे. AI एजंटचा यूज आता सध्या सुरू झालेला आहे. असं नाही की हे फक्त कल्पना आहे, याचा यूज सुरू झालेला आहे. पण ते प्रत्येक याच्यामध्ये यूज टू व्हायला आणि यायला अजून काही वर्ष लागतील. पण या वर्षामध्ये तुम्ही ते फॉरवर्ड, तुम्ही स्वतःला अपडेट केलं पाहिजे, तुम्ही ते नॉलेज घेतलं पाहिजे आणि मग तुम्ही पुढे जाऊन काय करावं लागेल, तर तुम्हाला पुढे जाऊन तुमचा जॉब जाणार नाही. मग याचा अर्थ AI agent किती जरी आले तर याचा अर्थ तुम्हाला जॉब लागणार नाही असं आहे का? नाही, तुम्हाला जॉब लागेल. का? कारण याच्यामध्ये कारण असं आहे की हे जे AI agent आहे हे बनवायला कोणी तर लागन. म्हणजे हे AI agent ज्या लोकांना कोडिंग जमते तेच लोक हे AI agent तयार करतील. म्हणजे जे लोकांना पॅकेज एकदम नॉर्मल आहे त्या लोकांना एकदम CR मध्ये पॅकेज जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला समजा पॅकेज 40 लाख 50 लाखही मिळू शकते, लक्षात घ्या. म्हणजे हे जे AI agent आहे हे बनवणारं कोणी तर लागत. म्हणजे जे कोडिंग करणारे लोक आहेत त्यांचं फ्युचर एकदम सिक्युअर आहे. पण त्यांना कोडिंग कोणती प्रकारची करावं लागेल की त्यांना AI agent बनवता आले पाहिजेत. आणि त्यानंतर काही ज्या लोकांना कोडिंग जमत नाही, नॉन कोडिंग आहे, तर त्या लोकांना सुद्धा जॉब मिळतील. हे AI agent handle करण्यासाठी माणसं लागतील. त्या लोकांना सुद्धा नॉन कोडिंग जरी असेल तरी ह्या एजंटला हँडल करण्यासाठी सुद्धा माणसं लागतील. त्यानंतर जे लोक काही स्पॉन्सर असतील तर ते लोकांचं काही लोक बिझनेस करू शकतात. AI agent hire, ते AI agent बनवणारे आणतील, AI एजंटला हँडल करणारे लोक आणतील आणि ते पूर्ण कंपनी चालवतील. मग ह्या सर्व क्षेत्रामध्ये काय झालं की या सर्व परिस्थितीमध्ये फक्त मॅन पॉवर कमी झाली. म्हणजे जिथं 100 लोक लागायचे तिथं 100 लोकांच्या ऐवजी आता तुम्हाला फक्त 10 लोकांचं काम पडत. म्हणजे कंपनीमध्ये जिथं आपण 1000 लोक पाहत होतो तिथं ते काम 100च लोकांवर येईल. म्हणजे पण जॉब तुम्हाला मिळेल. जे लोकांनी स्वतःला अपग्रेड केलेला आहे, जे लोक त्या पद्धतीचा विचार करून राहिले आहे, तर ते लोक अजिबात जॉब लूज करणार नाही. उलट त्यांना पेमेंट तर खूप जास्त हाय राहू शकते. म्हणजे समजून घ्या येणारी परिस्थिती कशी आहे. म्हणजे AI शिकणं ही काळाची गरज झालेली आहे. AI बद्दल तुम्हाला नॉलेज असलंच पाहिजे. AI कसं वर्क करते हे महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं जे जॉब तुमचे लूज करन ते कोण करन, तर AI agent करतील. आणि म्हणूनच तुम्हाला AI agent पहिले समजले पाहिजे. मग मी तुम्हाला पहिले सांगितलं वास्तविकता आहे का, AI agent सध्या अस्तित्वात आहे का? हो आहेत. तुम्हाला असं वाटेल बा चॅट GPT आपला AI agent आहे का? नाही. चॅट GPT काय करते, तुम्ही एखादी गोष्ट त्या चॅट GPTला विचारली तर ते त्याचं फक्त उत्तर देते. तुम्ही त्याला विचारा की बा मला इंस्टाग्रामवर ॲड लावायची आहे, तो तुम्हाला फक्त स्टेप सांगेल बट करून देणार नाही. AI agent काय करते की जर तुम्ही AI एजंटला सांगितलं की बा मला इंस्टाग्राम ॲड लावायची आहे, तर AI agent स्वतःच तुमचं इंस्टाग्राम ओपन करत, त्याच्यामधला आजचा टाकलेला रील ओपन करत आणि त्या आजच्या टाकलेल्या रीलला तो स्वतःच बूस्ट करत, तुमच्या वॉलेटमधून पेमेंट करत आणि त्यानंतर तो बूस्टही स्वतःच करत. म्हणजे तो आपला कुठलाच आपला जास्त इंट्रॅक्शन आपला घेत नाही, तो स्वतःच ते कामं करायला लागते. म्हणूनच त्याला AI agent म्हणतात. मग लक्षात घ्या, मग असे कोणते एजंट आहेत का जे सध्या अस्तित्वात आहेत, ज्याचा लोक यूज करून राहिले? तर तुम्हाला माहित असेल तर एक हायपर राईट नावाचा एजंट आहे. ओके, तर हे जे टूल्स आहे याचा यूज करून तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही ट्विटरवर एखादी काय करू शकता, या हायपर राईटनुसार तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही डायरेक्टली काय करता, तर तुम्ही हायपर राईटचा यूज करून तुम्ही जर त्याला म्हटलं की बा आम्हाला काय पाहिजे, आम्हाला एक शायरी पाहिजे, आम्हाला शायरी त्या ट्विटरवर पोस्ट करायची आहे, तो स्वतःच एखादी समजा शायरी तयार करत आणि ती शायरी कशाबद्दल पाहिजे तुम्ही जर टाकलं, समजा प्रेमावर पाहिजे असेल तर तो प्रेमाबद्दल शायरी तयार करण आणि ट्विटरवर पोस्ट करण. किंवा जर तुम्हाला हे माहीत असेल की जर समजा सपोज तुम्ही म्हटलं की बा मला एखादा सॉफ्टवेअर तयार करायचा आहे, मिनी सॉफ्टवेअर तयार करायचा आहे, तर एखादी वेबसाईट तयार करायची आहे, तर तुम्हाला माहीत असेल तर हे जे लवेबल नावाचं जे AI agent आहे, हा लवेबल नावाचा एजंट तुम्ही फक्त प्रॉम्प्ट टाका, तुम्हाला वेबसाईट तयार करून देते. म्हणजे सध्या असे AI agent आहेत जे सध्या वर्क चालू आहे, त्यांच्यानुसार कामं ते कामही करून देत आहे लोकांना. म्हणजे आपण वेबसाईट तयार करायला आपल्याला तुम्हाला माहीत असेल की समजा आपल्याला 100 वेबसाईट तयार करायची असेल तर आपल्याला कमीत कमी 10-15 लोक लागतील, है ना. पण हेच एकच सॉफ्टवेअर काय करेल, त्या 100 लोकांना जसं पाहिजे तसं वेबसाईट तयार करून देईल, तेही कमी वेळामध्ये. मग गेला ना काही लोकांचा जॉब असा आहे. म्हणून ही गोष्ट तुम्हाला शिकावं लागेल, असे AI agent तुम्हाला तयार करावे लागतील आणि त्याची कोडिंग तुम्हाला शिकता आली पाहिजे, बिझनेस तुम्हाला करता आला पाहिजे. तर तुम्हाला ह्या डेटा अनालिसिस हे जे आहे, machine learning, data, AI engineer, हे सगळे लोक जे आहेत यांचा पुढे खूप चांगला फ्युचर आहे या लोकांना, लक्षात घ्या. आणि मग तुम्ही जर म्हटलं की समजा तुम्हाला एक मेटा GPT नावाचं एक जे आहे, एक जे तुमचा AI tool आहे, हे काय कराल तर हे तुमच्यासाठी डायरेक्ट एखादं मिनी तुम्हाला सॉफ्टवेअर तयार करून देईल. म्हणजे तुम्हाला एखादं सॉफ्टवेअर तयार करायचं आहे, ॲप तयार करायचं आहे, वेबसाईट तयार करायची आहे, तर तुम्ही या AI एजंटच्या मदतीनं डायरेक्टली काही मिनिटात, काही वेळातच तयार करू शकता. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला आज AI प्रत्येकाला शिकणं गरजेचं आहे आणि तुम्हाला हे जे सर्व गोष्टी आहेत ह्या अशाच तुम्हाला नवीन नवीन गोष्टी मी नेहमी सांगत राहील, जेणेकरून तुम्ही स्वतःला अपडेट कराल आणि तशा दिशेनं तुम्ही पाऊल टाकाल. तर आपलं जे यूट्यूबला चॅनल आहे DK sir academy नावाचं, त्याला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असे तुमच्या करिअरच्या रिगार्डिंग तुम्हाला नक्कीच मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्यावर टाकत राहतो, ते तुम्ही पाहू शकता. आणि हा जो व्हिडिओ आहे हा नक्कीच तुमचे जे कॉम्प्युटरवाले मित्रमैत्रिणी असेल त्या लोकांना तुम्ही फॉरवर्ड करू शकता. आणि एक पुन्हा लक्षात घ्या की जर सपोज तुम्ही AI जर असेल, जर समजा तुम्ही AI तुम्ही बी कॉम्प्युटर करता म्हणजेच तुम्ही AI शिकू शकता नाही, तुम्ही कॉम्प्युटर फील्डचे नसालही तरी तुम्ही AI शिकू शकता. फ्युचरमध्ये तुम्हाला सुद्धा AIतून काही बरेचसे जॉब तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे असं नाही की तुम्ही कॉम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी असेल तरच AI शिकू शकता. तुम्ही कॉम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी नसाल पण AI मध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच शिकू शकता. आणि AIचं जर तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत जर तुम्हाला नॉलेज पाहिजे असेल तर आपलं DK sir academy नावाचं प्ले स्टोअरला ॲप आहे, त्याला डाउनलोड करा. त्यामध्ये डेली लाईव्ह आणि रेकॉर्डेड व्हिडिओ असतात. कशामध्ये? आपल्या ॲपमध्ये AIच्या रिगार्डिंग, त्याच्यामध्ये AIचा पूर्ण कोर्स तुम्हाला मिळेल. आणि जर समजा तुम्हाला ऑफलाईन बॅच पाहिजे असेल तर राठीनगर अमरावती येथे आपली ऑफलाईन बॅच चालते, तर तुम्ही ऑफलाईन बॅचसुद्धा आपली जॉईन करू शकता आणि AI तुम्ही निश्चितच शिकू शकता. कारण आपण याच्यामध्ये बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत तुम्हाला शिकवणार आहोत. म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट शैली तुमच्या लक्षात येईल, AI कशाला म्हणतात, AI agent काय असतात, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नॉन कॉम्प्युटरवाले असाल तरी समजेल, कॉम्प्युटरवाले असाल तरी तुम्हाला समजेल. ओके, ठीक आहे, thank you.